नमस्कार मंडळी, कसे आसास? मजेत ना? तुमचं माझ्या किचनमध्ये म्हणजे Prajkta's Home Kitchenमध्ये स्वागत असा. आज मी तुमका दाखवतोय भोगी. आज काय असा तर भोगी, भोगीची भाजी करतात ना, ती भोगीची भाजी दाखवतलंय. तर आज भोगी म्हणजे काय, तर आवरणा पण बोलतात त्याका. तर मुलांनी कसं केसावरनं आंघोळ करूची असता, सगळा आपला जुना पाणी बिणी असतात ना, त्या फेकून देऊन नवीन पाणी भरूच लागता. आणि मी आज बघा ह्या सगळं हे सारून बिरून घेतलंय, सगळं व्यवस्थित सगळं करून घेतलंय बघा. हे असं सगळं आवरूचा लागतं, ह्याका आवरणा पण बोलतात. भोगीच्या दिवशी असं सगळं स्वच्छ स्वच्छ करूचा लागता. तर आज म्हटलं त्याची आज त्या निमित्ताने भाजी पण करून दाखवत आहे. तर त्याका काय काय लागतं मी तुमका दाखवत आहे. हां बघा, ह्यो घेवडो, ही घेवड्याची भाजी असताना घेवडा, मटार आणि हे वालपावटा. आता जी भाजी येता ना त्याच्यामध्ये हे सगळे मिळतात तुमका. वालपावटा, हे हरभरे, ओला हरभरा, ओले शेंगदाणे आणि हे गाजर, वांगी ही मी उभी कापान अशी काप करून मी पाण्यात घालून ठेवले, काळी पडाक नको म्हणून. आणि एक बटाटो घेतलाय. आणि त्याच्या वाटणासाठी काय घेतलंय तर सुक्या खोबरा ह्या मी भाजून घेतलेले जरासा चुलीमध्ये आणि मग मी किसान घेतलंय. नाही तर तुम्ही ओल्या खोबरा नसात तर तुम्ही सॉरी सुक्या खोबरा नसात तर ओल्या खोबरा घेऊन त्या परतून घेवा. आला लसूण, ही शेंगदाण्याचा कूट, तीळ, कोथिंबीर आणि थोडंसं गूळ लागतलो आणि आपले नेहमीचे मसाले मी ते सगळे नंतर दाखवतोय तुमका. आणि ह्या ज्या भाज्या असतात ना, ह्या भोगी म्हणजे काय असतात तर आत्ता ज्या ज्या भाज्या पिकतात ना त्याच्यापासून ही भाजी बनवतात. थंडीच्या दिवसात गाजर, ही लाल गाजरा एरवी नाही मिळत तुमका, थंडीच्या दिवसातच मिळतात. हे ओले शेंगा हे पण आत्ताच मिळतात जास्तीत जास्त ना, म्हणून मटार, हे ओले हरभरे हे आपणाक कधी मिळतात, हे थंडीच्या दिवसात. मग त्याची ती भाजी करूची लागतं ना, त्याका ती भोगी बोलतात. आणि त्याच्याबरोबर खाल्ली जाणारी असता बाजरीची भाकरी. पण मी बाजरीच्या भाकरीच्या ऐवजी मी माझ्याकडे जा मिक्स पीठ आहे ना त्याचीच भाकरी बनवतले आणि तुमका सगळं दाखवत आहे. चला मग आपण सुरुवात करूया. पहिला ह्या वाटून घेऊया. सुक्या खोबरा, आला, लसूण आणि थोडीशी कोथिंबीर आणि थोडेसे तीळ ह्या मी सगळं आता मिक्सरात लावून आणत आहे आणि मग तुमका मी सगळं दाखवत आहे. कढई आपली तापली आहे चांगली, तर आपण आता तेल घालून घेऊया. मातीच्या भांड्यात ना तेल सगळं लागला पाहिजे, नाही तर ती लवकर तडकतात.
तेल गरम झालं आणि ह्या बघा, ह्या मी एवढा जाडसर वाटून घेतलं, मी तुमका दाखवलं आहे ना, खोबरा, आला, लसूण, कोथिंबीर आणि तीळ हे मी सगळा एवढा जाडसर वाटून घेतलं या वाटाप. ह्याच्यात काय कांदो बिंदो मी टाकणार नाही आहे, फक्त ह्याच्यावरच करतलं आहे. आता आपण पहिली मोहरी टाकून घेऊयात, आपला काय बघूया तेल. आणि थोडासा जिरा. हे तडतडला की मग ह्या ज्या वाटलेला होता ना सुका खोबरा आणि सगळा, त्या घालून घेऊया त्याच्यात. चांगला परतून घेऊया. तर खोबरा मी जरासा ह्याच्यामध्ये चुलीमध्ये भाजून घेतलेलं आहे आणि मग मी त्या बारीक किसान घेतलं आहे आणि मग मी हा असा बारीक केला आहे. हा, तुमच्याकडे ओला खोबरा असात ना तर आपण थोडासा कढाईमध्ये परतून घेवा. काही जण कांदा खोबऱ्याचा वाटप पण घालतो, तर आपण घातलाच तरी चालेल, पण माझ्या पद्धतीची करून बघा, बरी लागता, चवीक पण मस्त होता ती. ही माझ्या सासूची रेसिपी आहे. मी लग्न करून इलय ना तेव्हाच मी पहिल्यांदा हे खाल्लेली, म्हणजे माका तिनेच शिकवला मी. चांगला परतला. आता आपण मसाले घालून घेऊया. आणि हे असाच ठेवा हां, म्हणजे स्लो गॅसवर करत असाल तर स्लोवर करा, कारण ह्या नाहीतर जळतला खोबरा. आता मी नंतर फुंकर मारून पेटवतेले चूल. आता मसाले घातलो ना तर मग जळाक नको ना, म्हणून मी तर असाच ठेवलेला चूल. हे आता आपला खोबरा चांगला परतून झाला. आता आपण याच्यात मसाले घालून घेऊया. हळद, जो मालवणी मसालो तुमच्या तिखटाप्रमाणे घाला, धने पावडर आणि अर्धा चमचा जिरे पावडर आणि अर्धा चमचा मिरची पावडर, बस एवढंच घालून घेऊया. तुमचे मसाले बिसाले तुमच्या आवडीप्रमाणे घाला, तुमच्या तिखटाप्रमाणे घाला.
मसालो जरा, मालवणी मसालो जरा कमी वाटतात, तो जरासा घालून घेत आहे मी. थोडंसं गरम मसाला. तुमच्याकडे जर गोडा मसाला असेल तर गोडा मसाला पण घातलास तरी चालत. आता आपण सगळ्या भाज्या घालून घेऊया. बटाटे घातले. आणि भाजी घालताना पण लक्षात ठेवा, वांगी सर्वात शेवटी घाला, कारण वांगी लवकर शिजतात ना, बाकी सगळा शिजाक वेळ लागता. हे मी सगळं धुवून बिवून घेतलेलं आहे, तर ह्या घालून घेत आहे. तुमका किती व्हाया तेवढा तुम्ही घालू शकतास. हे असं सगळं आता मी मिक्स करून घेतलं आहे. आता ह्याच्यात पाणी घालूया. भाजी शिजाक होईना म्हणून दोन पेले पाणी घातलं आहे. परत जरा मिक्स करून घेऊया. या मिक्स करून आता झापण मारून ठेवून देऊया. थोड्या वेळात मी मीठ बीठ थोड्या वेळानं घालतलंय. आता ही चांगली शिजाक होई आणि ही अर्धी शिजली की मग आपण त्याच्यामध्ये वांगी घालून घेऊया. वांगी लगेच शिजतात, बाकीची शिजाची नाही ना, हे भाजी जरा शिजाक वेळ लागता म्हणून. आणि आता असंच ठेवूया आणि झापण मारून शिजून झाल्यावर मी दाखवते तुमका. बघा, एक परत असं पाणी घातलंय. हे आता तुमका पातळ दिसता, नंतर तर सगळा घट जातला. तर आपण झाकून ठेवूया. आता आपण उघडून बघूया. हा, हे बघा, चांगली उकळली आहे. आता ढवळूया. हे बघा. आता याच्यात ना वांगी घालून घेऊया. ह्या बटाट्यांबरोबर बटाटी पण हे बघा शिजली आहेत. आता वांगी पण शिजतली. वांगी शिजाक काय वेळ नाही लागत, ते घेवडा वगैरे शिजेपर्यंत वांगी शिजतली. हो, सगळ्यांका भूक लागली, आमच्या पिल्लांका पण भूक लागली. हो, भूक लागली. मी आता हे चांगली मिक्स करून घेते आणि परत जरा 10 मिनटं शिजाक ठेवता एका. कोणाक भूक लागली?
आता आपण जरा मीठ घालून घेऊया याच्यात. चवीप्रमाणे मीठ. वांगी शिजाक लागली बघा, लवकर शिजतात म्हणून ते अगोदर घातलास ना तर ती पूर्ण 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 मेन होऊन जातली. ह्या सगळ्या शिजेपर्यंत वांगी दिसाची नाही, म्हणून सगळ्यात शेवटी घालायची असतात. आता आपण परत जरा वेळ झाकून ठेवूया, जरा मीठ सगळीकडे लागा दे. मग आपण तीळ आणि शेंगदाणे घालून पूर्ण करूया आपली भाजी. चला आता आपण भाकरी करून घेऊया. ह्या माझ्याकडे पीठ मिक्स असता, नाचणी, ज्वारी, तांदूळ, बाजरी सगळा मिक्स असता. तर मी म्हटलं आज ह्याचेच भाकरी करतले. आता परत बाजरी दळू वेगळी देऊ कंटाळो केलं आहे, म्हटलं ह्याची करूया भाकरी. भाकरी तीळ लावलेली भाकरी करतात. तर मी आज तुमका दाखवतोय, मी करतोय. मी दरवर्षी बाजरीचीच करतोय, पण यावर्षी काय झालं आता पीठच दळूक नाही टाकलं याने, ह्या होता ना म्हणून म्हटलं हेच करूया आता. माझी रेसिपी आवडली तर लाईक, शेअर, कमेंट करू विसरू नका आणि नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि नक्की मी केलेली भाजी तशी करून बघा, आवडतली तुमका. चवीक तर एक नंबर लागता ही आणि पौष्टिक पण असता. ह्या तर थंडीच्या दिवसात हे सगळ्या भाज्या मिळतात ना. आता थंडीच्या दिवसात तुम्ही म्हटलं असतं नाचणी पण बरी असता, म्हटलं चला नाचणीची पण भाकरी चलात. चांगलं आहे बघा, असं पीठ मळून घेतलं आहे. आता थोडा थोडा करून मळतलं आहे आणि मग भाकरी थापतले. माका ना ताटापेक्षा ना भाकरी ना लाकडी पोळपाटावर थापूक लय आवडता. मी आज लाकडी पोळपाटावरच थापतले, तुमका दाखवते. माका तशीच आवडता, बरी थापली जाता ताटापेक्षा. चांगला मळला नाही ना तर भाकरी अशी होऊन फाटताच ती, म्हणून म्हटलं बघूया नाचणी असल्यामुळे. चला आता मी भाकरी थापाक घेत आहे.
तर भाकरी आपण तव्यावर टाकून घेऊया. तवा आपलं चांगलं तापलं तर तव्यावर टाकून घेऊया. याच्यावर आता आपण तीळ टाकूया. जे टाकतले त्याका आता. तीळ टाकले जरा परत टाकले तीळ. ही शेकता तोपर्यंत दुसरी थापण घेत आहे. ही माझ्या लेकीक छोट्या भाकरी लागतात, अशी मोठी मोठी भाकरी नको आणि तीळवाली पण भाकरी नको, म्हणून मी साधी भाकरी करते आता. तिका तिका नाही आवडत तीळ बीळ लावलेली भाकरी. ही अशी छोटे छोटे भाकरी खातात ती, मोठी भाकरी नकोच असता.
मस्त अशी भाकरी तयार झाली. आता आपण ही काढून घेऊया याच्यात. मस्त अशी चविष्ट आणि पौष्टिक अशी भोगीची भाजी तयार. आता त्याच्यावरती आपण तीळ आणि कोथिंबीर घालून घेऊया. मस्त अशी पौष्टिक आणि चविष्ट आजच्या त्याला महत्त्व असलेली भाजी म्हणजे भोगीची भाजी. ते तर मी तुम्हाला दाखवते कशी झाली आहे. मस्त, माझ्या लेकीला भरपूर आवडते ही भाजी. एकदम मस्त, चवीला पण छान. करून बघा, नक्की आवडेल तुम्हाला. आणि आवडल्यास मला ना प्लीज प्लीज लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि सबस्क्राईब करायला तर अगदी विसरू नका. पुन्हा भेटूया आपण अशाच नवीन छानशा अशा रेसिपीमध्ये.
ॐ विश्वमाकाशलोचनम्. ॐ प्रत्यं देवानां प्रत्यं देशिमानुषान् प्रत्यं विश्वं विश्वरक्षे.
नमस्कार मंडळी, मकर संक्रांतीच्या तुमका सगळ्यांका हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आज सकाळी मी सुगड पूजून देवळात गेलेले आहे, रामेश्वराच्या देवळात गेलेले आहे. रामेश्वराच्या देवळात आज आमच्या मस्तपैकी रामेश्वराचा अभिषेक झालो आणि त्याच्यानंतर काय म्हणतात तर सूर्यनमस्कार सेवा पण करून घेतला नाही होती, माझ्या लेकीने पण भाग घेतला नव्हतं. सगळ्यांनी मस्त असे छान सूर्यनमस्कार केल्याने होते. हां, अजून एक, आता माझ्याकडे हळदी कुंकू असा, तर मी हळदी कुंकू मी तुमका सांगलेले ना, मी आज वाण काय देतोय तर मी तुमका दाखवतलंय म्हणून. तर आता फक्त बघत राहा, मी तुमका दाखवते मी आज काय वाण दिलंय तर. हे बघा, हे मी स्वतः घरी केलेले पापड असत. मी हे बाजारात पण विकतंय आणि कोणी ऑर्डर दिली की मी तसे बनवून देत आहे. तर म्हटलं ह्या वर्षी म्हटलं आपण स्वतः केलेले काहीतरी वस्तू म्हटलं बनवून द्यावी म्हणून मी म्हटलंय जरा पापड बनवले, तेच मी वाण म्हणून दिले. तसे पॅकेटमध्ये मी बांधले आणि आता सगळ्यांका, सगळ्या सुवासिनी बायकांका मी हे पापड देतले वाण म्हणून. कसा वाटला माझा ह्या वाण तर तुम्ही जरा माका कमेंट करून सांगा हां. आणि तुमका जर वहे असतील तर माका फक्त एक मेसेज टाका आणि